इच्छापूर्ती वधूवर सूचक केंद्र सावळज, एका मराठी माणसाने मराठी माणसाच्या हितासाठी मराठी माणसांच्या मदतीने संपूर्ण मराठीतून पाच वर्षात शेकडो विवाह योग जुळवणारी आणि महाराष्ट्रासह सात राज्यात आपल्या संलग्न आणि स्वतंत्र सत्तेचाळीस शाखा असणारी मनुष्यबळ लोकसेवा अकादमीचा दोन हजार एकवीस चा राज्यस्तरीय सेवारत्न पुरस्कार प्राप्त एकमेव विवाह संस्था इच्छापूर्ती वधूवर सूचक सावळज, श्री दत्तात्रय पाटील अंजनी. संपर्क nine zero nine six one zero one six five one.
भूमिपुत्रकडून पूरग्रस्त भागाची पाहणी. रिसोड प्रतिनिधी रणजित सिंह ठाकूर. दिनांक पंचवीस व सव्वीस जून दोन हजार पंचवीस ला रिसोड तालुक्यातील पिंपरी, कुकसा, जोगेश्वरी, अंचाळ, नेतनसा, जाखेड, तपोवन तथा बुलढाणा जिल्ह्यातील डोणगाव परिसरात अतिवृष्टी आणि ढगफुटी सदृश पाऊस झाला होता. अचानक आलेल्या पावसानं परिसर पूर्णपणे जलमय झाला होता. पावसानं झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी भूमिपुत्रचे संस्थापक अध्यक्ष तथा रिसोड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती विष्णुपंत भुतेकर भूमिपुत्रच्या पदाधिकाऱ्यांसह आज शेतकऱ्यांच्या शेतात प्रत्यक्ष नुकसानीची पाहणी करण्यासाठी गेले होते. अचानक आलेल्या पावसानं शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी घुसले. पेरणी झालेल्या शेतातील पिकं वाहून गेली. हळद लावलेल्या शेकडो एकरातील पिके आणि शेती पूर्णपणे वाहून गेली. शेतातील सिंचन साहित्य, ड्रीप, तुषार संच पूर्णपणे वाहून गेले. सिंचनासाठी उभ्या करण्यात आलेले सोलार विजेचे खांब वाहून गेले. सर्व परिसरातील रस्ते उखडून गेले. खरडून गेलेल्या शेतात पेरणी योग्य होण्यासाठी शासनानं शेतकऱ्यांना जमीन दुरुस्तीसाठी वेगळी मदत करणं आवश्यक आहे. पीक नुस नुकसानीबरोबरच जमीन दुरुस्तीसाठी आणि बांधबंदिस्ती परिसरातील नाला खोलीकरणासाठी कृषी विभाग व महसूल विभागानं स्वतंत्रपणे पाहणी करून पूरग्रस्त भागातील शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे, अशा प्रकारची मागणी विष्णुपंत भुतेकर यांनी महाराष्ट्राचे महसूल मंत्री, मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस, जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार दत्तामामा भरणे, जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे केलेली आहे. सरकारनं मदत न केल्यास भूमिपुत्र शेतकरी संघटना शेतकऱ्यांना घेऊन रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नसल्याचं यावेळी त्यांनी सांगितलंय. पाहणीकरता भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे ज्ञानबा माऊली बाजड, गजाननराव जाधव, युवक अध्यक्ष अमोल बाजड, मुरलीधर चुनघरे, जीवन पाटील, प्रकाश पाटील वाळूकर, नारायण खराटे, पिंटू वाळूकर, दीपक पाटील, मुरली पाटील, आरुशंकर हजारे, विजयनाथ वानखंडे, रवी वानखडे तथा मोठ्या प्रमाणावर शेतकरी व भूमिपुत्रांचे कार्यकर्ते उपस्थित होते.